मी मी
मी रईस जैनब कासम शेख विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने अल्ला साक्ष शपथ घेतो की कायदेद्वारा स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
उगाच मी शिव्या खातोय दादा, मी शिव्या खातोय. ते एक दोघे जण उडवून टाका, जाऊ दे, मरू दे.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
कोण आहेत? लहामटे आणि
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समाजवाद.
हे भाऊ, हे राजा,
श्री लहामटे आणि श्री लांडे. श्री पराग शहा, श्री लहामटे, श्री दिलीप लांडे.
ये वो भैया.